बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ दिटवा तयार झालेला आहे. नमस्कार, मी किरण वाघमोडे, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातमी यूट्यूब चॅनल. तर ही सिस्टीम श्रीलंकेच्या पूर्व किनारपट्टी आणि लगतवरती बंगालच्या उपसागराच्या भागांमध्ये आहे आणि यामुळे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी स्पायरल क्लाउड्स कसे या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि ते दाखवते की या ठिकाणी चक्रीवादळ आत्ता सक्रिय झालेलं आहे. आणि हे जे काय चक्रीवादळ याचा राज्यात काय प्रभाव होईल तो आपण पुढे सांगणार आहोत. सर्वात पहिल्यांदा याचा जो पुढील मार्ग पाहिला तर हे उत्तर उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत जाण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाच्या या अपडेटनुसार हे चेन्नईच्या जवळ जाऊन धडकू शकतंय किंवा त्याच्या आसपासच्या भागांमध्ये हे तीस तारखेच्या आसपासपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. बाकी याचा जो प्रभाव असेल राज्यामध्ये थोड्याफार प्रमाणात आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. विशेष मोठा प्रभाव जरी नसला तरीसुद्धा तीस तारखेला राज्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये ढगाळ वातावरणात थोडीशी वाढ होईल. थंडी तर कमीच राहणार आहे. थोडंसं तापमानात जरी घट उत्तरेकडील भागांमध्ये पाहायला मिळेल, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अमरावती, भंडारा, गोंदिया, पण ही थंडी विशेष मोठ्या किंवा तीव्र थंडीची शक्यता या ठिकाणी नाही आहे. आणि एक तारखेच्या आसपास साधारणतः चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये ढगाळ हवामानासह हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. मोठ्या पावसाचा अंदाज नाही आहे. आणि त्यानंतर एक तारखेच्या आसपास या ठिकाणी शक्यता राहील. त्याच दरम्यान नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर ढगाळ वातावरणात जास्त वाढ राहील. यवतमाळ ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात राहील. मात्र या ठिकाणी पाऊस होण्याची सध्या तरी शक्यता दिसत नाही आहे. फक्त गडचिरोली, चंद्रपूरच्या दक्षिण भागात पावसाचा अंदाज तोही एक डिसेंबरच्या आसपास पाहायला मिळेल. आणि तिथून पुढे ती सिस्टीम कुठे जाते त्याच्यानुसार राज्यातील वातावरण किंवा थंडी केव्हा वाढेल ते अवलंबून आहे. बाकी त्या सिस्टीमवरती आपण नजर ठेवून आहोतच. काय अपडेट असेल त्यास लगेचच या चॅनलवरती तुम्हाला पोहोचवण्यात येतील. बाकी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.